मुखवटे लावलेले माणसं तर सगळीकडे दिसतात, राजकारणात तर यांची गर्दी आहे. अशाच माणसामध्ये रोज वावरत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटला. एक रेल्वे स्टेशनवर येऊन त्यांनी तिकीट काढलं, लोकल रेल्वेच्या डब्यात ते बसले, थेट मंत्रालयात पोहोचले, मुख्यमंत्र्यांच्या हाती 20 लाख रुपये देऊन ते परत फिरले. मित्र हो नमस्कार. काय काय घडतं बघा आपल्या समाजामध्ये. जो तो पैशाच्या मागे लागला आहे. कष्टानं नाही मिळालं तरी चोरी करून, कोणाला लुटून, फसवून आणि कधी कधी दमदाटी करून सुद्धा, पण ज्याला त्याला हवा आहे तो फक्त पैसा, पैसा आणि पैसा. हा बघा, ज्यांच्याकडे पैसा आहे तोही तेच करीत आहे, ज्यांच्याकडे पैसा नाही त्यालाही ते करावं लागत आहे. बडे बडे नेते, मोठे मोठे अधिकारी यांच्याजवळ तर पैसा ठेवायला जागा नाही, मग ते बाथरूममध्ये ठेवतात, बेडरूममध्ये ठेवतात, गादीत ठेवतात, घराच्या भिंतीमध्येही लपवतात. नोटा कुजून गेल्या तरी चालतील, पण एखाद्या गरीबाच्या मदतीला धावून नाही जाणार ही मंडळी. आपण समाजाचंही काही देणं लागतो म्हणून समाजासाठी त्यातला एक रुपया अजिबात खर्च करणार नाही. बघा, असं सगळं विदारक, नैराश्यपूर्ण सगळं असं चित्र आपल्या अवतीभोवती दिसत असताना असामान्य दातृत्व असलेला एक दाता मंत्रालयामध्ये पोहोचला, 20 लाखाची रक्कम समर्पित करून आल्या पावली परत निघूनही गेला. त्यांचं नाव सदानंद विष्णू करंदीकर. हे करंदीकर 82 वर्षाचे, मूळचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले. सदानंद करंदीकर हे एका खाजगी कंपनीमध्ये सेवेला होते, त्यातून ते निवृत्त झाले. त्यांच्या पत्नी सुमती या देखील शासकीय सेवेत होत्या आणि त्याही निवृत्त झालेल्या होत्या. पण बघा, दुर्दैवानं या दोघांनाही अपत्य नव्हतं, त्यामुळं नेरूळमधील आनंद वृद्धाश्रमात ते राहत असत. बघा, अपत्य असलेली सुद्धा अनेक मंडळी, ज्येष्ठ नागरिक ही वृद्धाश्रमात आजही पाहायला मिळतात. यानंतर अपत्य नव्हतं. मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये सुमती यांचा कर्करोगानं मृत्यू झाला. कर्करोगाच्या रुग्णाच्या नातेवाईकाची धावपळ आणि पैशासाठी त्यांना करावी लागणारी धडपड या सदानंद करंदीकर यांनी जवळून पाहिलेली होती. त्यामुळं त्यांनी पत्नीच्या स्मरणार्थ आपल्या कमाईतील मोठा भाग समाजालाच परत अर्पण करण्याचा निर्णय घेतला. म्हणूनच अध्यात्मात आणि शेतीत रस असलेले सदानंद करंदीकर यांनी मंत्रालयाकडे धाव घेतली. त्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला 10 लाख रुपये आणि पंतप्रधान सहायता निधीला 10 लाख असे 20 लाख रुपये दिले. सदानंद करंदीकर 82 वर्षाचे आहेत. सध्या ते त्यांची बहीण प्रभा श्रीराम शितूत यांच्याकडे राहतात.
आयुष्यभराची कमाई समाजासाठी समर्पित करताना या करंदीकर यांनी ना कुठला गाजावाजा केला, ना कुठली अपेक्षा ठेवली, ना त्याचं काही भांडवल केलं, ना त्याची काही प्रसिद्धी मिळवली. त्यांच्या या दातृत्वाला मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी मनापासून, भावनेपासून दाद दिली. करंदीकर यांच्या संवेदनशीलता आणि दातृत्वाला त्यांनी नमन केलं. बघा, मंत्रालयामध्ये जो कोणी जातो तो काहीतरी मागण्यासाठी, काहीतरी आपली समस्या घेऊन, संकट घेऊन, पण हे करंदीकर आले होते समाजाला काहीतरी देण्यासाठी. मुखवटे लावलेले माणसं तर सगळीकडे दिसतात, राजकारणात तर यांची गर्दी आहे. अशाच माणसामध्ये रोज वावरत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटला एक माणसातला परमेश्वर, माणसातला माणूस, माणसातला देव. फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचंही काळीज गलबललं. न कळत का होईना पण त्यांच्या पापण्या ओलावल्या. सदानंद करंदीकर मात्र ही रक्कम दिल्यानंतर अत्यंत आनंदी, समाधानी दिसत होते. करंदीकर म्हणाले, पंतप्रधान निधी किंवा मुख्यमंत्री निधीमध्ये रक्कम दिल्यानंतर त्याचा उपयोग गरजू लोकांसाठी होणार हा माझा विश्वास आहे. मी दानशूर वगैरे काही नाही, सामाजिक बांधिलकी म्हणून मी ही रक्कम दिलेली आहे. माझ्या पत्नीला कर्करोग झाला त्यावेळी तिला झालेल्या वेदना मला आजही आठवतात. या निधीच्या माध्यमातून गरजू रुग्णाचे दुःख हलके झाले तर त्यासारखा दुसरा आनंद तो कोणता? कुठं आहे तो अशी माणसं आजच्या समाजात? दुसऱ्याचं ओरबाडून घेतात, जीव सुद्धा घेतात मुठभर पैशासाठी. आणि हे 82 वर्षाचे वृद्ध करंदीकर काका स्वतःहून रेल्वेच्या डब्यात बसून मंत्रालयात जातात आणि वयाच्या 82व्या वर्षी एवढी मोठी रक्कम ते समाजासाठी अर्पण करतात. सॅल्यूट करंदीकर काका, सॅल्यूट.